गया सर, तो क्या कारण था?
मुझे
के साथ.
मेरा weight seven, hello.
Yes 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 sir, yes sir.
हाँ, साढ़े तीन साढ़े तीन महीने पहले मेरा वेट सेवेंटी फाइव था. मुझे लगता था कि मेरा वेट कुछ भी नहीं है, ये सब लोगों का होता है, सेवेंटी फाइव नॉर्मल है, ऐसा मुझे लगता था. एक दिन मेरे ऑफिस में मेरे स्पॉन्सर प्रदीप सर आए और मैं अ, ऐसे ऐसे खुजा रहा था मेरे अ, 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 शरीर पे. Hello.
Yes yes sir, yes sir.
तो अ, मेरे प्रदीप से देसाई सर ने बोला, ये क्या है? तो मुझे मैंने उसे पूछा कि थोड़ा पित्त का त्रास है मुझे, एसिडिटी का,
Yes.
उसके वजह से हो रहा है ये. तो उन्होंने मुझे एक लिंक दी और इस पे ज्वाइन होने के लिए कहा.
Yes yes. तो सर, अ, जो आपका जो अ, अ, पित्त का प्रॉब्लम था, एसिडिटी का प्रॉब्लम था, तो इसके लिए अभी अ, कभी आपने अ, अ, उपाय किया था उसके ऊपर?
यस यस मैंने दो तीन महीने डॉक्टर के पास उपाय किए थे. गोलियां खाने के बाद वो कम होता था, लेकिन अ, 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 परत वो अ, आते थे. सर, मी मराठी बोलू का? मला कम्फर्टेबल नाही होत.
येस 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 सर, बोलू शकताय, अ, बोलू शकताय सर.
हा.
ओके.
अ, सर, तीन महिने मी त्याच्यावर उपाय करत होतो. अ, होमिओपॅथी वगैरे गोळ्या त्याच्यावर घेतल्या होत्या मी. गोळ्या खाल्ल्या की ते कमी व्हायचं, पुन्हा चालू व्हायचं आणि माझं अंग असं सुजायचं की रात्रभर मला झोप लागायची नाही पित्तामुळं.
येस येस, तर आपण पाहू शकता.
आणि
Yes sir, yes sir, continue.
आणखीन अ, वजन म्हणजे मला वाटत होतं वजन माझं जास्त आहे, पण माझा बॅक पेनचा त्रास होता आणि हे सरांना मी सांगितलं नाही, पण त्यांनी माझ्या त्या एकंदरीत त्या माझ्या चेहऱ्यावरून प्रदीप सरांनी ओळखलं की यांना काहीतरी त्रास आहे. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ह्या लिंकला फक्त जॉईन व्हा आणि व्यायाम करा, बाकी काय नाही. मग मी लिंकला जॉईन झालो आणि अ, चार दिवसात मला ते आपले जे अनुभव असतात त्यातून कळालं की सकस संतुलित हा काहीतरी प्रकार आहे. आणि मग मग मी सरांना विचारलं हे काय आहे? मग त्यांनी मला श्रीकांत दोरकर सरांनी आणि प्रदीप सरांनी मला समजावून सांगितलं आणि मी त्याच्यानंतर आजपर्यंत साडेतीन महिने सर अ, हे घेतोय आणि माझा आता वेट बासष्ट किलो आहे.
Yes yes, किती बोललाय सर? बासष्ट kilo, sixty two.
Hello, sixty two sixty two.
Yes yes yes, खूपच छान सर, जबरदस्त रिझल्ट आहे आपला. सत्तर म्हणा सुरुवातीला, सत्तर ते बहात्तर.
Yes yes. पंच्याहत्तर, सेव्हन्टी फाय.
येस येस येस, तर अ, तेरा केजीचं वजन आपण कमी केलेलं आहे सर.
येस.
अ, खूपच छान, अभिनंदन आहे आपलं.
आणि
अ, तर पाहू शकता सरांनी अ, जे वजन कमी केलंय ते त्यांची लाईफस्टाईल चेंज केलेली आहे आणि स- आपण
हा, येस सर, येस, हे महत्वाचं आहे. लाईफस्टाईल चेंज झाली सर.
येस येस, हा इथं कुठलंही औषध दिलं जात नाही वजन कमी करण्यासाठी किंवा वाढवण्यासाठी आणि कुठल्याही आजारावर आपणाला अ, इलाज केला जात नाही.
जर चहा
इथं फक्त आपण आपली लाईफस्टाईल बदलायचं आहे. जे आपले डिसऑर्डर आहेत ते आपण आपोआप कमी होतील. इथं कुठलाही दावा केला जात नाही की आपण आपला या रोगावरती आपण उपाय करतोय.
तर सरांचा जो बदल झालेला आहे तो स्वतः वैयक्तिक आहे आणि असा रिझल्ट यांच्यापेक्षा भारी रिझल्ट हा आपणास पण येऊ शकतो.
सर.
त्यासाठी आपण आपल्या कोचला फॉलो करायचा आहे. तर आपण पाहू शकता सरांना जो सुरुवातीला वाटत होतं की वजन वजन जे आहे तो काही वाढलेलं नाही आहे, मला डिसऑर्डर आहे कुठलेही नाही, नॉर्मल डिसऑर्डर आहेत किंवा पित्ताचा त्रास फक्त मला माझ्या खाण्यामुळे झालेला आहे. बरोबर आहे, जे आपण लाईफस्टाईल आजमावतोय तोच आपल्यात आपल्या शरीरावर आपणाला दाखवतोय.
येस.
तर सरांनी जो बदल केलाय खूपच छान. तर सर आपण तेरा किलो वजन कमी केलंय, तर तेरा किलो वजन आपण किती दिवसामध्ये कमी केलंय सर?
तर मी अ, पहिल्या दोन महिन्यामध्ये तेरा किलो वजन कमी केलं सर. आता ते दीड महिने झाला मी constant आहे सध्या.
Yes yes boss, only sixty days. Yes sir, only sixty days. Sir आपण पाहू शकता, मी सर्व सदस्यांना सांगू इच्छितो फक्त साठ दिवसामध्ये, फक्त साठ दिवसामध्ये सरांनी तेरा किलो वजन कमी केलेलं आहे.
हां.
काय राज आहे सर या तेरा केजी वजन साठ दिवसामध्ये कमी होण्याचं काय राज आहे? आम्ही पण जाणू इच्छितोय.
सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं सर, ह्या फॅमिलीमध्ये आल्यानंतर आपल्याला शिस्त लागते.
येस, डिसिप्लिन, येस, बहुत ही बढिया.
हां, शिस्त लागते.
Yes yes
इथं आपल्या कोचचे दररोज कॉल असतात. आपले दररोज कोच आपल्या आपल्याला फोटो पाठवावे लागतात. मी काय खातोय हे सरांना पाठवावं लागतं.
yes yes sir,
हं. त्यामुळं एखादा पदार्थ जरी इकडे-तिकडे झाला तरी लगेच फोन करून फोन येतात, की हे, हे खाऊ नका किंवा हे कमी खा, हे आपल्याला चालत नाही असं. म्हणजे सरांचं, प्रदीप सर आणि बोरकर सरांचं यांचं लगेच गाईडन्स होतं फोटो बघून.
yes yes sir. तर आपण यापूर्वी हॉस्पिटलमध्ये दोन तीन महिने आपण या पित्तासाठी उपाय केला होता, पण डॉक्टरांना तर तुम्ही पैसे दिले होते किंवा मेडिकल घेतलं होतं, कधी डॉक्टरांनी आपल्याला कॉल केलाय का सर की आपण आपला जे जे गोळ्या गोळ्या घेतात कधी कमी झाले असं कधी विचारलंय का सर?
होय, होय. येस. <chuckles> नाही, नाही. नाही, नाही, नाही. कधीच नाही विचारलं.
येस. तर कोच हे आपल्याला किती वेळा फोन करतात तर आपण जाणू शकताय की आपल्या जे आई वडिलाच्या नंतर जर आपली केअर करणारा, काळजी करणारा कुणी असेल तर आपला कोच आहे. तर त्यासाठी आपण आपल्या कोचला फॉलो करायचं आहे आणि आपला जो डिसऑर्डर आहे ते तर हंड्रेड पर्सेंट कमी होणारच आहे. तर सर आपण आज आयडियल वेटवर आहात?
सर आणखीन मी एक सांगू इच्छितो.
येस
अ, इथं माझ्या शिस्त क इथं मला शिस्त तर लागलीच लाईफमध्ये, लाईफस्टाईलमध्ये. त्यानंतर अ, मला अ, सकाळी उठायची सवय नव्हती, ती उठायची आता साडेचार ला बरोबर उठतो. त्यानंतर अ, अफ्रेश एनर्जी ड्रिंक आणि व्यायाम ही महत्वाची सवय लागली. त्यानंतर सकस संतुलित आहार माझ्या लाईफमध्ये आला. माझ्या एकट्याच्याच लाईफमध्ये नाही सर, माझ्या फॅमिलीच्या लाईफमध्ये आला. आता सध्या सर आमच्या दहा पैकी सात जण माझ्या घरात हे सकस संतुलित आहार घेतात.
सध्या.
यस, क्या बात है भाई! हमें अकेले फिट नहीं रहना है, पूरे फैमिली में फिट रहना है, तो ही हम आ, फिट रह सकते हैं. आ, खूप खूपच छान सर.
आणि
Yes yes.
आणि आनंदाची म्हणजे मला आनंद असा वाटतोय की माझ्या मिसेसला ज्या काही डिसऑर्डर होत्या, माझ्या भावाला, सख्या भावाला ज्या काही डिसऑर्डर होत्या, त्या नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ह्या वर्कआउट आणि सकस संतुलित आहार यांच्यामुळे कमी झाल्या आणि ती आता हॅप्पी आहेत लोक.
येस येस सर, तर आपण जे सांगितलंय की आपल्या अ, भावांना जो त्रास होता, तर कुठला त्रास होता सर आणि काय त्रास होता?
हा, बॅक तर बॅक पेनचा त्रास होता त्याला आणि त्याला डॉक्टरांनी ते वजन बांधायला सांगितली होती. Hello.
Yes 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 sir.
हा, वजन वजन बांधायला सांगितलं होतं. मग मी त्याला सांगितलं की आता डॉक्टरांच्याकडे काही जाऊ नको, माझ्याकडे एक दोन महिने मी सांगतोय ते ऐक, तीन महिने मी सांगतोय ते कर, बाकी काय करू नको तू. आणि एका महिन्यातच त्याला रिलीफ मिळाला.
Yes yes. तर मी सर्व सदस्यांना सांगू इच्छितो, हॉस्पिटलमध्ये जाऊन आपण पैसे देऊन जर आपल्या शरीराला आकार देत असाल तर त्यासाठी आपण इथं फ्री जॉईन होऊन तर आपण आपल्या जो शरीराला आपल्याला आकार देण्याचा जो काम आहे ते व्यायाम आहे. जसं की कुंभार मातीला आकार देतोय त्याप्रमाणे जे आकार कुंभार देतोय तोच भांड किंवा कुठली वस्तू बनते, त्याप्रमाणे इथं आपण आपल्या शरीराला आकार देतोय. त्यासाठी आपण स्वतःहून एक तास व्यायाम करायचा आहे, स्वतःसाठी द्यायचा आहे. आणि इथं लाईफस्टाईल चेंज केल्यामुळे खूपच छान असा रिझल्ट आपण ऐकत आहोत आज.
Yes sir.
नंदकुमार थोरात सर आणि त्यांच्या फॅमिलीतील अमेझिंग असा रिझल्ट असा रिझल्ट आपण ऐकत आहोत आणि खूपच छान वाटतंय की आज आपण अशी लाईफस्टाईल बदलल्यामुळे जर आपल्यात बदल होत असेल. मी सर्व सदस्यांना सांगू इच्छितो, फक्त वर्कआउट केल्यामुळे कुठलाही बदल होत नाही. आपण फक्त वीस टक्के काम करतोय आणि ऐंशी टक्के जे आपलं बाकीचं काम आहे ते पण आपणाला आपणाला करणं महत्वाचं आहे. तर sir, yes, continue sir.
Sir, माझ्या मिसेसला पण म्हणजे बॅक पेन आणि पिंढऱ्यामध्ये म्हणजे तिला पण बराच त्रास होता आणि पहिल्यांदा मी तिला सुरू केलं आणि त्यानंतर तिचा रिझल्ट पाहून म्हणजे भावाला पण जरा पटलं की आपल्याला घ्यायला पाहिजे आणि भाऊ पण. आणि आता नंतर माझी भावाची आणि माझी मुलं पण आम्ही आता हे घेतो, लहान मुलांचं डायनोशेक.
Yes yes
त्यामुळे काय झालं सर, मुलांची माझ्या भूक वाढली, मुलं खात नव्हती, म्हणजे खाण्यामध्ये टाळाटाळ असायची. आता संध्याकाळी सात वाजले की मुलं जेवाय पटापटा येऊन म्हणजे बसतात, माझी भावांची, चुलत भावांची वगैरे, की चार पाच हा प्रत्येकाला चालू केलं मी घरातल्या.
येस येस खूपच छान सर, आपलं अभिनंदन आहे. आपण स्वतः तर फिट आहातच, त्यासोबतच आपण आपल्या पूर्ण परिवाराला अ, फिट राहण्याचा अ, आपण खूप छान अ, प्रयत्न करत आहेत आणि केलेला आहे. आणि आज मी इथं सर्वांना सांगितो, छोट्या दोन वर्षापासून ते ऐंशी नव्वद वर्षापर्यंत इथं सकस संतुलित आहार हा खूपच छान असा आहे आणि वेगवेगळा आहे मुलांसाठी जो सरांनी दिलेला आहे. डायनाशेक डायनासेक जो दिलं जे दिलेलं आहे ते अमेझिंग असं आहे. लहान मुलांची एकाग्रता वाढवण्याचं आणि त्यांच्यामध्ये जी अ, वाढ होण्याची अ, क्षमता असते ती जर खुंटली असेल ती पण वाढते आणि खूपच छान असा सरांचा रिझल्ट आहे आणि आज अमेझिंग असं रिझल्ट सरांनी काढलेला आहे. तर आपण सर आयडियल वेटवर आहात आज?
येस सर, येस, बासष्ट, sixty two.
Yes yes. तर सर, असं आपल्याला किती दिवस राहण्यासाठी आवडेल?
Life time sir.
Yes yes yes. तर लाईफ टाईम लाईफ टाईम असं राहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल सर?
तर फक्त मला ही फॅमिली सोडायची नाही, बाकी काय करावं लागत नाही sir.
Yes yes yes. जर आपली चांगली लाईफस्टाईल आपण जर अ, टिकून ठेवला तर आपण शेवटपर्यंत आनंदी राहाल आणि खूपच छान वाटलं सर आपणाला बोलून आणि आजचा एक्सपिरियन्स मुळे आज आम्ही तर अ, खूप छान असा आपल्याकडून शिकलेला आहे की स्वतः एकटंच न फिट राहता पूर्ण परिवाराला फिट करण्याचा आम्ही पण संकल्प केलेला आहे आणि खूपच छान.
Yes yes
धन्यवाद सर, आपल्याला बोलून खूप छान वाटलं. Yes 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 sir.
yes sir, thank you.
Yes, good morning.